नमस्कार, मी गोविंद देशमुख, राहणार खर्डा, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम. आज आपण अ, कोयाळी या गावी अ, माझे मित्र गणेश गव्हाणे यांच्या शेतामध्ये आलो आणि त्यांनी मागच्या दोन वर्षापासून अ, गो आधारित शेती चालू केली आहे. तर त्या गो आधारित पद्धतीमध्ये अ, जसं त्यांनी कांदा असेल, हळद असेल, ह्या सर्व गोष्टी ते माझे गुरु निवृत्ती पाटील सर यांच्या मार्गदर्शना दर्शनाखाली करत असतात. पण अ, काय होते की बऱ्याच शेतकऱ्यांचा इथं विश्वास येत नाही, गो आधारित शेती होऊ होऊ शकते किंवा न होऊ शकते. आपण एक त्याचा अ, प्रात्यक्षिक प्लॉट इथं पाहण्यासाठी आलेलो आहोत आणि ते प्लॉटची काय काय त्यांनी निगा घेतली हे आपण त्यांच्या तोंडूनच अ, का- ऐकून घेऊ. तर अ, भाऊ, तुमचं नाव सांगा.
माझं नाव गणेश धोंडू गव्हाणे.
सर.
माझं नाव गणेश धोंडू गव्हाणे, राहणार कोयाळी, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम. मी हा कांद्याचा प्लॉट गोकृपा अमृतच्या माध्यमातून चालू केलेला आहे. तर याच्यातून समजा हे आमचे मित्र गोविंद देशमुख हे प्लॉट पाहण्याकरिता आलेले आहेत. त्याच्या बाद पाटील सर बी आता येण्यातच आहेत. पाटील सरच्या माध्यमातून चालू आहे कार्यक्रम. गोकृपा अमृतची ड्रिचिंग केलेली आहे याच्यावर दोन चारशे लिटर आणि तीन ते चार स्प्रे घेतलेले आहेत.
आजपर्यंत या कांद्यासाठी खर्च किती झाला भाऊ आपण?
आपला आजपर्यंत या कांद्यासाठी हजार रुपये खर्च झालेला आहे, सोळा क्विंटल बियाण्यासाठी एका एकरासाठी.
आज रोजी प्लॉट लावून किती दिवस झाले?
चोवीस चोवीस नोव्हेंबरचा प्लॉट लावकडे.
म्हणजे जवळपास आज दीड ते पाऊण दोन महिने या- दो, दोन महिने या प्लॉटमध्ये झालेले आहेत.
दोन दोन महिने होत आले जवळपास. हो हो. तर
आणि बाजूलाच केमिकल मधला, दादा तुमचं नाव सांगा.
भगवान संजय गव्हाणे.
अं, भगवान भाऊचा बा प्लॉट बाजूलाच आहे आणि त्यामध्ये त्यांचा आजपर्यंत खर्च किती झाला दादा तुमचा खर्च?
चार चार हजार.
चार हजार रुपयाचा खर्च त्यांचा केमिकलमधले झाले म- मध्ये झालेला आहे. पण तरी या कांद्याच्या क्वालिटीसारखी त्यांच्या कांद्याची क्वालिटी नाही. याच्यावरून आपल्या एक अं, लक्षात येते की गो आधारित शेती ही अं, शंभर टक्के शेतकऱ्याचा खर्च कमी करून उत्पादनामध्ये वाढ शंभर टक्के अं, हमी या भावातून अं, हमी हो- होऊ शकते. नमस्कार. धन्यवाद.